68व्या परमपूज्य भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या महापरिनिर्वाण दिनाच्या अभिवादनासाठी मी आणि माझे सगळे सहकारी इथे आलो आहोत. समस्त भारतीय जनता पार्टी मुंबईच्या वतीने परमपूज्य भारतरत्न डॉक्टर Babasaheb Ambedkar यांच्या चरणाशी नतमस्तक होऊन अभिवादन केलं आहे. बाबासाहेबांनी समानतेची, समान अधिकाराची आणि समान संधीची एक मोठी व्यवस्था या आपल्या संविधानातून समस्त भारतवासियांना दिली आहे. त्याचा सन्मान करणं हे प्रत्येक भारतीयाचं कर्तव्य आहे. भारतीय जनता पार्टी तर याच्या सन्मानार्थ आणि बाबासाहेबांनी दिलेल्या विचारांना प्रत्यक्षात अंमलात आणण्यासाठीच्यासाठी अतिशय प्रामाणिकतेने काम करते आणि करत राहील. आज या ठिकाणी मला मुद्दामून उल्लेख करायचा आहे, बाबासाहेबांच्या चरणी नतमस्तक होताना हे 68वां महापरिनिर्वाण दिनी बाबासाहेबांना अभिवादन करताना याचा जरूर उल्लेख करावा लागेल. या देशामध्ये पहिल्यांदाच संपूर्ण संविधान संपूर्ण देशाला लागू झालं ते हे वर्ष आहे आणि ज्याचं कारण जम्मू काश्मीरमध्ये झालेल्या निवडणुका, त्याआधी झालेलं 370 आणि 35A हे निरस्त करण्याचा केंद्र सरकारचा मोदीजींचा निर्णय, यामुळे एका देशामध्ये दोन संविधान ही जी काँग्रेसच्या राजवटीतली पद्धत होती ती संपुष्टात आली आणि पहिल्यांदा संपूर्ण देशात काश्मीरपासून कन्याकुमारीपर्यंत आपल्या बाबासाहेबांनी बनवलेलं संविधान संपूर्ण भारतात लागू झालं. हे पहिलं वर्ष आहे. अभिवादन करताना या गोष्टीचा उल्लेख करावासा वाटतो. हे पहिलं वर्ष आहे की ज्या वेळेला जम्मू काश्मीरच्या मुख्यमंत्र्यांना, आजपर्यंतच्या मुख्यमंत्र्यांना तो योग मिळाला नाही, पण आता पहिल्यांदा मुख्यमंत्री जे जम्मू काश्मीरचे झाले त्यांना शपथसुद्धा परमपूज्य भारतरत्न डॉक्टर Babasaheb Ambedkar यांच्या संविधानालाच साक्ष देऊन घ्यावी लागली, कारण मोदीजींच्या सरकारने 370 आणि 35A निरस्त केला. हे पहिलं वर्ष आहे की ज्या वर्षी देशभरातील आपल्या व्यवस्थेनुसार कुठल्याही राज्यातील न्यायमूर्ती एका राज्यातून दुसऱ्या राज्यात जाते, तशी ज्या वेळेला कुठल्याही देशातल्या राज्यातील न्यायमूर्ती जम्मू काश्मीरला जाईल किंवा गेली असेल तर पहिल्यांदाच त्या न्यायमूर्तींनाही परमपूज्य भारतरत्न Dr. Babasaheb Ambedkar आंनी बनवलेल्या संविधानाचीच शपथ घ्यावी लागली. हे पहिलं वर्ष आहे आणि म्हणून संविधान संपूर्ण देशभरात लागू होणं हा योग 68 वर्षानंतर महापरिनिर्वाण दिनाच्या बाबासाहेबांना आदरांजली अभिवादन करताना येतोय. आणि म्हणून संविधानाचं रक्षण, प्रचार प्रसार आणि त्यातनं निर्माण होणारी भावना एक देश ही यावर्षी होते, याबद्दल समस्त भारतवासीय समाधानी आहेत.